Nilgiri पहाडी रेल.
चाळीस रुपये.
ह्या कुलीला हा कुली आहे का तुझा?
तर काय कुली बरोबर नाही.
गुड मॉर्निंग एव्हरीवन, नमस्कार. कसे आहात? I hope so सगळे छान असाल. आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये मी अनामिका कुन्नूर tamilnadu मधून तुमचं खूप मनापासून स्वागत करते. I hope मस्त असाल सगळे. तर आत्ता आम्ही छान तयार झालेलो आहोत. मी दिसते की नाही अक्का, म्हणजे साऊथमध्ये कसं लगेच सकाळी सकाळी किंवा संध्याकाळी इकडे खूप असं गजरे वगैरे लावले जातात. काल मी गजरा आणला होता, पण काही लावायचं झालं नाही आणि राहूनच गेला. म्हटलं आता लावावंच. आम्ही आत्ता की नाही टॉय ट्रेन पकडायसाठी चाललो आहे. आत्ता आम्ही आहोत कुन्नूरमध्ये. कुन्नूरमधून आम्ही जाणार आहोत Ooty ला. आणि सकाळी आमची सात पंचेचाळीसची टॉय ट्रेन आहे इथून.
पाणी पाणी गरम.
हां, मग इथं एवढी थंडी आहे, एवढी थंडी आहे. आता थोडंसं आम्ही फ्रेश झालो आहे म्हणून वाटत नाही आहे, पण बापरे भयानक थंडी आहे, <laughs> गारठ आहे एकदम, लई भारी वाटते. आणि हे आहे हे हॉटेल तुम्हाला दाखवलेलं आहे मी. आणि डॉलू आमचे तयार व्हायला लागले, साहेब आमचे तयार झाले बघा, सगळं टोपडं बिपडं बांधून. आहो हॅलो करा. <laughs> पाणी पाणी प्यायचं म्हटलं ना तरी गरमी, गरम पाणी करून प्यायला लागते, इतका गारठा आहे. पण आता जरा फ्रेश वाटायला, छान वाटायला. आणि आता तुम्ही जाऊया, चला आपण टॉय ट्रेनचा प्रवास आहे. आणि तिथं गेल्यानंतर Ooty मध्ये की नाही थोडंसं लेट आमचं चेक इन आहे, कारण की काय माहिती काय इतकं लेट चेक इन ठेवले त्यांनी, पण आम्हाला टॉय ट्रेन असल्यामुळे लवकर जायला लागायला आहे. चला जाऊया Ooty ला.
Climate climate is very नल्ला नल्ला but very cold.
असं तुटकं बुटकं इंग्लिश आणि हिंदी आणि सगळं मिक्स करून बोलायला लागलो आम्ही, मजेच वाटाले. झालं, गुड मॉर्निंग. चला चला चला, रिक्षा येऊन थांबलेली आहे, वेळ झाला. काम चालू आहे रेल्वे स्टेशनचं. नीलगिरी पहाडी रेल ही आहे आपली टॉय ट्रेन. बाबा म्हणा जागडलो वरती सामान ठेवायला जागा आहे बघा.
नाही, मी आता कुन्नूरवरून Ooty ला जाणार आहे आणि असं रिझर्वेशन मिळत नाही. आधी आमचं रिझर्वेशन होतं म्हणून ठीक आहे, तर फुल लागते ही गाडी. तर ब्रेकफास्ट मिळतोय वगैरे, आम्ही काहीतरी घेतो चहा वगैरे, काहीच खाल्लेलं नाही. बाबांना नको म्हणे, घे त्यांना पण. हा
और दो दे.
डोडलला पण समोसा खाते. हो हा, डॉलूसाठी समोसा घे, दोन समोसे घे, दोन समोसे घे डॉलू. हाँ समोसा पैक वो खाने के लिए दो.
यार गाडी सुटेल, परत पळायला नको. दहा मिनिटं आहेत अजून.
ऑनियन समोसा आहे का?
आम्ही पोहोचलेलो आहोत Ooty ला आणि आता टॉय ट्रेन तिकडे जाणार आहे परत कुन्नूरला. थंडी वाजायला लई.
Ooty म्हणजे उदगमंडलम.
हा, उदगमंडलम नाव आहे, Ooty म्हणतात. Ooty मध्ये कधी पण ऊन पडतंय, कधी पण पाऊस पडतोय, कधी पण कधी पण थंडी वाजते, कधी गरमी होते, असलं वातावरण आहे इकडं.
काय सांगायचं?
पाऊस पडला केवढी एवढी सगळं एवढं अंधार सगळं झालं, केवढा धुकं धुकं झालं. हे सांगायचंय, कसलं झालं तर दिसत नाही रेल्वे स्टेशन.
मग इकडं आलेच ते
अहो पण हे म्हणजे काय ते आहे असलं जंगल आहे, कसलं भारी Ooty आहे पुढे.
धुक्यातनं धुक्यातनं दिसलं तर होणार या. नंतर हेच फोटो वापरणार आहे एवढं लक्षात घे. सगळं पांढरं पांढरं दिसणार. ए धुकं कुठं आहे, धुकं कुठं आहे, धुकं
यांच्यावर शूटिंग करून तर रे म्हणून दाखवते म्हणून कसं बोलतात ते. अहो जरा तुम्ही बघा
कुठं आहे? काय सगळे धुकंच येणार आहे आता इथं स्टेशनलाच धुकं आहे एवढं.
चिडचिड करताय.
प्लकिंग करू नको.
किती नॅचरल फुलं आहेत बघा सगळ्यांनी, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. येल्लो वाला तितकं भारी आहे. हे आणि बघ किती छान आहे.
हे बघ हे बघ
का असं करू लागलं.
ते लागलं ते कोबरा.
हॅलो, आता आम्ही फोटो काढतोय, फोटोग्राफी चाललेली आहे आमची. हे दोन डोळे आहेत आणि हे आमचं नाक आहे मध्ये. आम्ही इथून बघतोय असं. नाक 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 जरा नाक जरा लईच लांब झालं.
चाळीस रुपये.
ह्या कुलीला हा कुली आहे का तुझा?
तर काय कुली बरोबर नाही,
हा, किती रुपये घेतल्या?
कुली पैसे उकळता नुसते.
<laughs> उकडा आहे, उधळा बी लय आहे कुळी कुली. तर आता आमची सैर चाललेली आहे. आम्ही चाललोय हॉटेलला. ॲक्च्युली इकडे लवकर की नाही चेक इन होत नाही, त्यामुळं आम्हाला थांबायला लागलं स्टेशनवरतीच बराच वेळ. आत्ता बघा अकरा वाजलेत तरी थंडी आहे, थंडी जात नाही आहे. तर आम्ही सगळं काय आवरून आलोय, फक्त आम्हाला चेंज करायचं आहे आणि ठेवायचं आहे. आम्ही विचार करतोय की आधी जेवूनच मग फिरायला जावं. एकदा जेवलं की मग काय परत हॉटेलला जायची गरज नाही. आणि आमचे साहेब पण, आणि इतका ओस पडत होते ना, पाऊसच पडल्यासारखी ओस पडत होती मग अशी, थंडी एवढी वाजली.
मी स्नोफॉल
हां, डॉलू त्याला आमचे स्नोफॉल होतोय,
मिनी
झिमझिम झिमझिम चालू होता असा पाऊस. भारी आहे इकडं पण थंडी लई वाजली.
अजून पण चालू आहे तोंडावरती पाणी.
आम्हाला सवय नाही ना मुंबईमध्ये एवढी थंडीची. या हॉटेलमध्ये चाललो आहे मी जेवायला, विघ्नेश रेस्टॉरंट. हा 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 खूप छान ऊन आलं ना हो.
जरा ऊन खाऊया काय? हो, जरासं ऊन खाऊया.
खाऊया कुठं, ऊनच खाऊन राहूया का बघा. <laughs>
बऱ्याच वेळानंतर ऊन आलं.
जेवण नाही आहे बोलतात, लंच हे नाश्ता आहे, लंच नाही आहे. इडली डोसा उत्तप्पा असलंच आहे, पोंगल नको आम्ही ते खाल्ले. <laughs> तर नको आता आम्हाला लंचच करायचं आहे एकदम. तर ही आम्ही गाडी केलेली आहे Ooty फिरायसाठी आणि आता चाललेलो आहोत हॉटेलवर.
Ah. Ket pakta uta.
हे आहेत आमचे कॉटेज.
चला ह्या रूममध्ये आम्ही सामान ठेवतो. आणि मग ॲक्च्युली इथं चेक इन होत नाही लवकर, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे. अजून पण त्यांच्या क्लीन झालेले नाही आहेत. बोलतायत म्हटलं आम्ही रूमवर सामान ठेवतो फक्त.
ती पूर्ण दाखव काहीतरी, काय नंतर दाखव.
हा ना, हां नंतर दाखवतो आम्ही जेव्हा येऊ तुम्हाला कॉटेज कसं आहे, मोठं आहे.
अजून त्यांचं क्लिनिंग वगैरे झालं नाही आहे, आम्ही थोडं लवकर आलोय.
आम्हाला तयार व्हायचं आहे, जरा चेंज करायचं आहे म्हटलं. म्हटलं ठेवतो एका रूममध्ये, जी क्लीन रूम आहे त्या रूममध्ये चेंज करून जातो. चालेल, चला जाऊ नंतर.
आमच्या नवीन घर.